ट्रेडिंगमध्ये जर सक्सेसफुल बनायचं असेल ना, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. बघा, सध्या दिवाळी चालू आहे, तर आजपासून पुढच्या एक वर्षापर्यंत तुमच्या माइंडमध्ये एकच राहिलं पाहिजे की पुढच्या दिवाळीपर्यंत मला सक्सेसफुल ट्रेडर बनायचं. आता बघा, सक्सेसफुल ट्रेडर बनायचं असेल तर या तीन गोष्टी तुम्हाला सगळ्यात जास्त हेल्प करणार आहे. बघा, करायचं असेल तर पूर्ण एफर्ट्स टाकायचे, नाही तर उगा चंगाळ मगाळ चला करून बघू, झालं तर ठीक, नाही तर नशिबावर सोडा, असल्या गोष्टी करायच्या नाही. पूर्ण एफर्ट्स टाकायचे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट राहणार तुमची, प्रत्येक दिवशी न चुकता 2 ते 2.5 तास तुम्हाला चार्ट प्रॅक्टिस करायची. ॲट एनी कॉस्ट तुम्हाला चार्ट प्रत्येक दिवशी ऑब्झर्व करायचा आहे, कुठं गेलं मार्केट, काय असेल तुमची स्ट्रॅटेजी, बॅक टेस्ट करा. दुसरं, पर्सनल डिसिप्लिन तुम्हाला बिल्ड करायचं. पर्सनल डिसिप्लिन म्हणजे काय? मेडिटेशन ॲड करा, त्याचबरोबर एक्सरसाइज ॲड करा. तुमच्या पर्सनल लाईफमध्ये जर डिसिप्लिन नसेल तर लिहून देतो तुम्हाला, ट्रेडिंगमध्ये काहीच फायदा होणार नाही. ट्रेडिंगमध्ये तुम्ही प्रत्येक दिवशी इमोशनल काम करणार, त्यापेक्षा पर्सनल डिसिप्लिन बिल्ड करा. तिसरं सगळ्यात इम्पॉर्टंट राहणार बघा, तुम्हाला न चुकता प्रत्येक दिवशी तुम्हाला ट्रेडिंग जर्नल मेंटेन ठेवायचे. आज कोणता ट्रेड केला, लॉस काय केलं, प्रॉफिट काय केलं, एक क्वांटिटी घेतल्या, 10 घेतल्या, 1 करोड क्वांटिटी घेतल्या, किती घेतल्या, प्रत्येक दिवशी ट्रेडिंग जर्नल मेंटेन ठेवायचे तुम्हाला न चुकता. कारण काय, आपल्याला काही काही चुका करतो ना, ते आपल्याला समजलं पाहिजे की यार मी कोणत्या चुका केल्यात. हे बघा, आपण माणसं आहे, आपल्याला लाज वाटते. आपण जर एक चूक रोज करत असेल तर 100% आपल्याला लाज वाटते आणि ती आज न उद्या आपण ती चूक थांबवतो. त्यामुळे तुम्हाला सांगायचं, प्रत्येक दिवशी ट्रेडिंग जर्नल मेंटेन ठेवा.